महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
नमस्कार, मी विजय चोरमारे. महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अलीकडे दरवर्षी तीन जुलैला व्हॉट्सअपवर एक मेसेज फिरत असतो. महात्मा ज्योतिबा फुले यांनी तीन जुलै अठराशे एक्कावन्न रोजी मुलींची पहिली शाळा सुरू केली, त्याबद्दल अभिवादन करणारा तो मेसेज असतो. अनेक भाबडे लोक त्याचा प्रसार करत असतात, कारण असं व्हॉट्सअपवर आलेलं काही पुढं पाठवणं म्हणजे आपलंच ज्ञान पुढं पाठवणं असं त्यांना वाटत असतं. आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या संदर्भातला मेसेज आहे म्हणजे आपण चांगलंच काम करतोय अशी त्यांची भावना असते. त्यांची भावना बरोबर असते, पण ज्योतिरावांच्या कार्याबद्दलचा आदर आणि त्यांच्या कार्याचा प्रसार म्हणून अनेक जण त्याकडे पाहतात, पण त्यामागचं राजकारण वेगळं असतं. ते असतं mahatmafule यांचं महत्त्व कमी करण्याचं, त्यांचं श्रेय हिरावून घेण्याचं राजकारण. हे राजकारण समजून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. आता हे तीन जुलैला जे मेसेज फिरतात त्यामागचं राजकारण बहुतेकांच्या लक्षात येत नाही, त्या संदर्भात आपण बोलत होतो. सनातनी मंडळींना ज्योतिरावांच्या बद्दल असूया का वाटते याच्या तपशिलात जाण्याचं इथं कारण नाही, पण मुलींची पहिली शाळा ज्योतिरावांनी सुरूच केली नाही असा दावा ही मंडळी करतात. काही लोक अज्ञानामुळे करतात, मात्र बहुतांश लोक मुद्दाम ती मोहीम चालवतात. त्यासाठी वेगवेगळ्या मार्गांनी त्यांचे प्रयत्न सुरू असतात आणि सध्याचा सोशल मीडियाचा प्रभाव ही पर्वणी ठरत आहे. ज्योतिरावांनी मुलींची पहिली शाळा अठराशे एक्कावन्न मध्ये सुरू केली असे रूढ केले की मुलींची पहिली शाळा ज्योतिरावांनी सुरू केल्याचा दावा आपोआप निकालात निघतो. ज्योतिरावांचं श्रेय हिरावून घेण्यासाठी मुंबईचे शिल्पकार नाना शंकरशेठ यांचं नाव पुढे केलं जातं. मुलींची पहिली शाळा सुरू करणारे नाना शंकरशेठ असा उल्लेख केला जातो आणि ज्योतिरावांच्या कार्याबद्दल संशय निर्माण केला जातो. नाना शंकरशेठ यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली मुलींची शाळा सुरू केल्याचं रूढ करण्याचा प्रयत्न काही लोक करत असतात. या संदर्भात नेमकी वस्तुस्थिती काय आहे ती वस्तुस्थिती आपण समजून घेऊया. धनंजय कीर यांच्या महात्मा ज्योतिराव फुले या अठराशे अडुसष्ट साली प्रकाशित झालेल्या पुस्तकात स्वतंत्रपणे शाळा काढणारे ज्योतिबा हेच पहिले भारतीय होत असा स्पष्ट उल्लेख केलाय. त्यांनी म्हटलंय की ज्योतिबांची शाळा बुधवार पेठेतल्या भिड्यांच्या वाड्यात अठराशे अठ्ठेचाळीसच्या ऑगस्ट महिन्याच्या आसपास सुरू झाली असावी असे या शाळेसंबंधी बॉम्बे गार्डियन वर्तमानपत्राच्या अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे एक्कावन्नच्या अंकात जे प्रसिद्ध झाले आहे त्यावरून अनुमान काढता येते.
ज्योतिबांचे सहकारी सखाराम यशवंत परांजपे, सदाशिव गोविंद हाटे आणि सदाशिवराव गोवंडे हे त्यांना ती शाळा चालवण्यात आर्थिक सहाय्य करीत असत. एकोणीसाव्या शतकातील हिंदू मुलींच्या करता पहिली शाळा कलकत्त्यात अठराशे एकोणीस साली तिथल्या अमेरिकन मिशननं सुरू केली. त्या काळी मुली शाळेत आणण्यासाठी शिक्षकाला प्रत्येक दिवशी घरोघरी जायला जावं जायला लागायचं. मुलींनी शाळेत यावं म्हणून त्यांना काही विद्यावेतन द्यावं लागायचं. शिक्षक शाळेत ज्या प्रमाणात मुली आणि त्या प्रमाणात त्यांना वेतन मिळत असे. अमेरिकन मिशननं अठराशे चाळीस मध्ये पुण्याच्या आसमंतात मुलींच्या शाळा उघडल्या होत्या. स्कॉटिश धर्मोपदेशकांनी चालवली एक मुलींची शाळा पुण्यात होती. सुमारे दहा मुली तिथे शिकत होत्या. ती ख्रिश्चनांची शाळा असल्यामुळं ती चालू शकली नाही. स्वतंत्रपणे मुलींची शाळा काढणारे ज्योतिबा हेच पहिले भारतीय होत. ज्योतिबांची शाळा आणि त्यांचे ते शैक्षणिक कार्य जवळपास पाच सहा महिने चालले. ज्योतिबांच्या वडिलांनी त्यांना पत्नीसहित म्हणजे सावित्रीबाईंच्या सहित घराबाहेर काढल्यामुळं त्यांची ती शाळा बंद पडली. त्यानंतर ज्योतिबांनी तीन जुलै अठराशे एक्कावन्न रोजी बुधवार पेठेतल्या अण्णासाहेब चिपळूणकरांच्या वाड्यात मुलींची शाळा काढली. मुख्याध्यापका सावित्रीबाई फुले यांचा याही शाळेत जाता येताना छळ झाला. आपल्या संस्थेच्या वतीने ज्योतिबांनी सतरा सप्टेंबर अठराशे एक्कावन्न रोजी रास्तापेठेत मुलींची दुसरी शाळा काढली. पंधरा मार्च अठराशे बावन्नला वेताळपेठेत मुलींची तिसरी शाळा काढली. पहिल्या शाळेची परीक्षा सोळा ऑक्टोबर अठराशे एक्कावन्न रोजी बुधवार पेठेत घेतली. ज्योतिबांच्या शाळेची सतरा फेब्रुवारी अठराशे बावन्न रोजी प्रकटपणे परीक्षा घेण्यात आली. तो समारंभ पाहण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. ज्योतिरावांच्या आद्य चरित्रकारांच्या पैकी एक असलेल्या पंढरीनाथ सीताराम पाटील महात्मा ज्योतिराव फुले यांचा अल्प परिचय या पुस्तकात या संदर्भात म्हटलंय की बरोबर अठराशे अठ्ठेचाळीसच्या आरंभीची गोष्ट आहे. ज्योतिरावांनी पुण्यास बुधवार पेठेतील भिड्यांच्या वाड्यात महाराष्ट्रातील मुलींची पहिली शाळा सुरू केली. त्यावेळी या कामी त्यांना रा जगन्नाथ सदाशिवजी या सद्ग्रस्ताने बरेच बरीच मदत केली. या शाळेमध्ये पुण्यात धर्म बुडाला म्हणून हाहाकार झाला व स्त्री शिक्षणासारख्या पवित्र कार्यास त्यांना चोहोकडून विरोध होऊ लागला. या विरोध करणाऱ्यांनी ज्योतिबा ज्योतिरावांच्या साध्या भोळ्या वडिलांचे म्हणजे गोविंदरावांचे डोके भंडावून सोडले. मुलगा आणि सून तुमच्या कुळास बट्टा लावित आहेत असे त्यांना पटवून देण्यात ही मंडळी यशस्वी झाली. त्यातूनच गोविंदरावांनी ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना घराबाहेर काढले. ज्योतिरावांच्या अठराशे अठ्ठेचाळीसच्या मुलींच्या पहिल्या शाळेसंदर्भातल्या पुराव्यांची पुष्टी नंतरच्या काळात डॉक्टर यदी फडके, डॉक्टर हरी नरके या अभ्यासकांनी केली आहे.
धनंजय कीर म्हणतात ऑगस्टमध्ये आणि पंढरीनाथ पाटील म्हणतात बरोबर अठराशे अठ्ठेचाळीसच्या आरंभी. म्हणजे कीर आणि पंढरीनाथ पाटील यांच्या दोघांच्या म्हणण्यात काही महिन्यांचा फरक आहे, म्हणजे जानेवारी आणि ऑगस्ट, पण अठराशे अठ्ठेचाळीस सालाबाबत एकमत आहे, हे इथं लक्षात घ्यायला पाहिजे. नाना शंकरशेठ यांच्या संदर्भात ज्येष्ठ संपादक दिवंगत अरुण टिकेकर यांनी दोन हजार पंधरामध्ये एक लेख लिहिला होता. त्या लेखात त्यांनी म्हटलं होतं की नेटिव्ह स्कूल सोसायटी नावाच्या पश्चिम भारतातल्या पहिल्या वहिल्या शिक्षण संस्थेच्या संस्थापकांच्या मध्ये नाना शंकरशेठ होते. या संस्थेने आपली कात अनेकदा टाकली, प्रत्येक वेळी आपले नावही बदलले. याच संस्थेच्या students literary and scientific society या अवतारात मुलींनाही शिक्षण देण्याचा विचार झाला. त्याला सनातनी मंडळीकडून खूप विरोध झाला, तरी नानांनी आवश्यक धनराशीची सोय केल्यामुळे या सोसायटीने मुलींसाठी पहिली वहिली शाळा सुरू केली, हे टीकेकरांनी म्हटलेलं आहे. मराठी विश्वकोशाच्या सहाव्या खंडात स्टुडंट लिटररी व सायंटिफिक सोसायटीची स्थापना अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये आणि जगन्नाथ शंकरशेठ मुलींच्या शाळेची स्थापना अठराशे एकोणपन्नास साली झाली असा उल्लेख केलेला आहे. स्टुडंट्स लिटररी व सायंटिफिक सोसायटीनं सुरू केलेली आणि नाना शंकरशेठ यांनी अर्थसहाय्य केलेली मुलींची शाळा एकोणीसशे एकोणपन्नास सालातली असल्याचे अनेक पुराव्यांच्यावरून स्पष्ट होतं. पण म्हणून नाना शंकरशेठ यांच्या कार्याला उणेपण येतं किंवा ते कमी दर्जाचं ठरतं असं अजिबात नाही. मुंबईच्या पायाभरणीत नाना शंकरशेठ यांनी केलेलं काम डोंगरा एवढं मोठं आहे. त्यांनी मुलींची शाळा सुरू केल्या केली तेव्हा त्यांनाही तत्कालीन उच्चभ्रू हिंदू धर्मियांनी विरोधच केला होता. हे लक्षात घ्यायला पाहिजे की ज्योतिरावांनाही विरोध झालेला होता आणि त्यानंतर नाना शंकरशेठ यांनी सुरू केली त्यांनाही विरोध झाला होता. नाना शंकरशेठ यांची शाळा ज्योतिरावांच्या आधी सुरू केली असती तरी काही दुःख वाटण्याचं कारण नव्हतं. अजून सुद्धा तसे पुरावे, ठोस पुरावे पुढे आले तर त्यांचा तसा सन्मानाने उल्लेख करता येईल, कारण शेवटी या गोष्टी अद्ययावत पुरावा कोणता आहे त्यावर हे ठरत असतं. परंतु मुलींची पहिली शाळा सुरू करण्यावरून जी मंडळी श्रेयवाद खेळतात, श्रेयवादाचं राजकारण करतात, त्यांना नाना शंकरशेठ यांच्याबद्दल प्रेम नसतं, त्यांना ज्योतिराव फुले यांचं श्रेय हिरावून घ्यायचं असतं. पण जसं नानांचं आहे तसंच ज्योतिरावांचं आहे. ज्योतिरावांचं मुलींच्या शाळेचं श्रेय हिरावून घेतलं म्हणून त्यांच्या कार्याला उणीपण येत नाही. जशी नाना शंकरशेठ यांच्या खांद्यावर मुंबईची इमारत उभी आहे, तसाच आधुनिक महाराष्ट्र ज्योतिराव फुले यांच्या खांद्यावर उभा आहे. धन्यवाद.